चला, आज पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर कसे आहात? बरेच असणार, बरेच. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावं ईश्वरचरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिक तरी तुम्हाला लवकरच कळणार आहे, तर त्यासाठी आणि आज अंशुदाने व्हिडिओ बनवलेला आहे, तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आणि परत तुम्हाला एक गुड न्यूज सांगणार आहे मी की माझ्या सुनेने म्हणजे अंशुदाने, तुम्ही तर तिला ओळखतातच, कारण ती व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये मी त्याला घेतच असते आणि तिला पण आवडतं व्हिडिओमध्ये यायला. तर तिला पण म्हटले की बुवा तू पण नवीन युट्यूब चॅनल चालू कर बुवा, घरी बसून पण काय करणार असं. तर त्यासाठी तिने नवीन युट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. तर तुम्हाला बघायला तिचे व्हिडिओ बघायला आवडतील का? तर आवडत आवडतील तर नक्की तिला, तिचं चॅनलचं नाव कोणतं आहे का सांगून दिलं ते, तर नक्की तिला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. चला.
हॅलो, नमस्कार. सो तुम्ही मला पहिल्यांदाच पाहत असणार माझ्या मदर इन लॉच्या चॅनलवर. सो मी फर्स्ट टाइमच असलं व्हिडिओ वगैरे बनवते त्यांच्या चॅनलवर ॲक्च्युली. सो आज नाही का त्यांचं पार्सल आलेलं आहे ॲमेझॉनचं. सो त्या म्हणल्यात की तूच ओपन कर आणि व्हिडिओ पण तूच बनव म्हणे. सो ॲज लाईक ओके, मी बनवते. तर हे पार्सल आलेलं आहे, ॲमेझॉनमधून ऑर्डर केलेलं आहे याला. याच्यामध्ये काय आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. सो ओके, मी सांगून देते. याच्यामध्ये आहे ट्रायपॉड, कारण त्यांचं ट्रायपॉड पण तुटलेलं होतं. दोन घेतलेले ॲक्च्युली, पहिले एक रिंग लाईट होती, नंतर एक ट्रायपॉड होतं, दोघेही तुटलेले. सो त्यामुळे आता आम्ही हे ऑर्डर केलेलं आहे. सो न्यू ट्रायपॉडसाठी वी आर रिअली एक्सायटेड. तुम्हाला पण आवडेल, नक्कीच आवडेल. या प्रोडक्टची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देऊ. If you want to, you can buy it. So let's open it. Here's the bill.
याची प्राइस आहे एट हंड्रेड, रिजनेबलच आहे. इफ तुम्ही आता न्यू ब्लॉगिंग स्टार्ट करत असणार, तुमचं किचन चॅनल असेल, तुम्ही आता नवीनच लाईक युट्यूब स्टार्ट करताय तर तुम्ही घेऊ शकतात, इन्व्हेस्ट करू शकतात. एट हंड्रेड लाईक इतकं पण काही महाग आहे नाही ते. So if you want to you can buy it. हा बॉक्स आपण साईडला करूया. हे आहे ट्रायपॉड, ओपन करूया. वाव, पॅकेजिंग अगदी छान आली आहे, व्यवस्थित, कुठे काही स्क्रॅच नाही, काही नाही आहे. याचं मटेरियल फार जास्त हेवी आहे. आधीचं जे ट्रायपॉड होतं त्याचं मटेरियल थोडं लोच क्वालिटीचं होतं, बट याचं मटेरियल जे आहे स्पेशली हेवी मटेरियल आहे, तुटणार नाही लवकर, लवकर खराब होणार नाही. आणि हे ऍटलिस्ट तुम्ही आरामशीर, मी म्हणते तीन वर्ष तर आरामशीर वापरू शकता. ऍटलिस्ट हे तुमच्या वापरावर डिपेंड करतं, इफ तुम्ही चांगल्या प्रकारे वापरताय तर ते अजून जास्त टिकू शकतं. सो हे आहे ट्रायपॉड. एवढ्या दिवसाची त्यांची इच्छा होती ती आज पूर्ण झाली आहे. आज त्यांचं पार्सल आलंय. सो आपण याला आता फिक्स करूया. तुम्ही तुम्ही कमी जास्त ऍज पर your requirement तुम्ही त्याला ऍडजस्ट करू शकतात. हे त्याचं हँडल आहे, याला पण ओपन करूया. हे त्याचं हँडल आहे आणि हे आहे ट्रायपॉड. आम्ही याला आता प्रॉपर फिक्स वगैरे करून तुम्हाला दाखवतो, तोपर्यंत स्टे ट्यून. तर आता मी तुम्हाला याचं प्रॉपर अटॅचमेंट कशी करायची ते करून दाखवते. हे आहे आता नॉर्मल पोझिशन मध्ये उभं आहे. याचं फक्त वरचं हँडल मी आता इथे लावून दिलेलं आहे, ते फिक्स केलेलं आहे जेणेकरून आपण मोबाईल तिथे जॉईन करू शकतो. तर मी आता जॉईन करून दाखवते तुम्हाला.
इझी टू यूज आहे. तुम्ही त्याला आरामशीर अगदी सोप्या प्रकारे, जास्त काही झंझट नाहीये ना काय मॅन्युअलचं टेन्शन आहे. एक जस्ट एक सिम्पल व्हिडिओ पा झालं. त्याला फक्त दोनच नटांचं काम आहे, खाली त्याला नट वगैरे काहीच नाहीये, सो ते ढिलं पडणार नाही. मेनली याचं जे मटेरियल आहे ते आहे अल्युमिनियमचं, म्हणजे की ते अगदी जास्त स्ट्रॉंग आहे, तुटणार नाही लवकर. सो here आपला मोबाईल झालाय फिक्स. तुम्ही याला कुठल्याही अँगलमध्ये चेंज करू शकतात, right, in the middle or left, as per your requirement तुम्ही याला कसंही ठेवू शकता. हे आहे आपलं ट्रायपॉड, अल्युमिनियम ट्रायपॉड आहे. मी आता मोबाईल आडवा ठेवतीये because माझ्या आईंना ऍक्च्युली मी त्यांना आईने मम्मीच बोलत असते, थोडं फ्रेंडली वाटतं नाही का, आणि आमचं रिलेशन पण तसंच आहे, म्हणजे असं वाटत नाही की म्हणजे असं सासू सुनेसारखं, it's like a friendship only. So here's a tripod. हे कितीही तुम्ही मिडल हाईट पर्यंत याला एक्सटेंड करू शकतात. मी ते करून दाखवते आता. हे फार उंच जाणार आहे, पण आपण जास्त उंच नाही करूया कारण की मग त्याच्यात मीच जाते. तर तुम्ही बघूच शकतात, मी याला ठेवून दाखवते. ओके, सो तुम्ही पाहिलंच असेल आपलं हे ट्रायपॉड आपल्याला किती चांगल्या प्रकारे रिसीव्ह झालंय. तुमचा फीडबॅक नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. आणि एक छोटीशी इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायची राहिली. मी एक नवीन यूट्यूब चॅनल स्टार्ट केलंय माझं स्वतःचं. त्याचं हँडल आहे सिया लव्स मून. हा, I know की थोडंसं डिफरंट आहे, बट I actually तेच आहे. सो प्लीज तुम्ही त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व्हिडिओजला सगळ्यात जास्त. माझ्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही टाकून देऊ, नक्की एकदा चेक करा. आणि तुम्हाला माझे न्यू व्हिडिओज किंवा जे पण काही व्हिडिओज आहेत ते बघायला आवडेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक पण करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करा प्लीज. Thank you.